नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत जो की प्रत्येकाच्या घरी तयार होतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी रेसिपी जी झटपट तयार होते आणि पोटही पटकन भरते आणि चवीलाही अफलातून आहे असा स्वादिष्ट उपमा. तर उपमा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आहे. येथे मी 1 वाटी कांदा घेतलेला आहे कट करून आणि त्यानंतर मी येथे 1 पेला जाड रवा घेतलेला आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे 1 पेला जर तुम्ही जाड रवा घेतला तर याला पाण्याचं प्रमाण अगदी महत्त्वाचं आहे की पाणी आपण व्यवस्थित अगदी परफेक्ट वापरलं पाहिजे. तर 1 वाटी रवा, 1 पेला रवा असेल तर याला तिप्पट पाणी लागते. तर 3 पेले गरम पाणी वापरायचे आहे आणि तेलही प्रमाण वापरूनच घ्यायचं आहे. हे बघा, येथे मी पाव पेला तेल घेतलेला आहे. तर त्यानंतर आपण चवीनुसार येथे मीठ घेणार आहोत, जिरे मोहरी फोडणीसाठी आणि 2 मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी आणि एक छोटी प्लेट मी येथे शेंगदाणे घेतलेले आहे. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर येथे मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई तापलेली आहे आता. तर यामध्ये मी आता सर्वात आधी रवा भाजून घेणार आहे. रवा थोडा रंग चेंज होईपर्यंत भाजायचा आहे आणि भाजताना तो सतत असा परतत राहायचा आहे, नाहीतर तो खाली करपू शकतो. ह्याला काही अगदी ब्राउनिश एकदम कलर येईपर्यंत भाजून घ्यायची गरज नाही. थोडासा ह्याचा कलर चेंज झाला की मग बंद करायचा गॅस. हे पहा, आता भाजत आला आहे रवा आणि तो असा परतताना पण असा हलका हलका वाटतोय भाजल्यामुळे, असं जरा भाजत आल्यामुळे. आता मी एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेले 3 पेले, तेही आता उकळलेले आहे. तर तोही गॅस मी बंद करते आता पाण्याचा. हे पहा, आता आपला रवा भाजलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्याचा कलरही चेंज झालेला आहे बघा थोडाफार. तर आता हा रवा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
हा आता मी काढून घेते एका डिशमध्ये. आता यामध्ये आता आपण तेल ओतणार आहोत कढईमध्ये. तर तेल तापले की आता आपण यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. तर तेल तापले का बघूया आपण. तेलामध्ये थोडासा माझ्याकडून पाण्याचा थेंब पडल्यामुळे असा कडकडा आवाज येतोय. तेल आता तापलेले आहे, तर यामध्ये आता हे मी शेंगदाणे घालते. आणि हे शेंगदाणे आता मंद गॅसवर भाजून घ्यायचे, खरपूस असे भाजून घ्यायचे. हे सतत असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर शेंगदाणे करपतील. आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे, त्यामुळे कमी फ्लेममध्ये भाजल्यामुळे हे आतून व्यवस्थित असे भाजले जातील खरपूस असे. याचाही असा रंग चेंज होईपर्यंत हे भाजायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्याचा आता कलरही चेंज झालेला आहे आणि आता हे भाजलेले आहेत शेंगदाणे, छानपैकी आता फ्राय झालेले आहेत. हे बघा, भाजल्यानंतर असं ते तुम्ही बघू शकता असं त्याला क्रॅक गेल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे आतून हे चांगले भाजलेले आहेत खरपूस. तर हे आता आपण काढून घेऊयात एका डिशमध्ये. आणि हे शेंगदाणे आपण सर्वात शेवटी घालणार आहोत उपम्यामध्ये. तर आता यामध्ये आपण सर्वात आधी कांदा घालणार आहोत.
आणि मिरचीही घालणार आहोत आता, म्हणजे मिरचीही छान भाजली जाईल यामध्ये. आणि कांद्याचा असा थोडासा कलर चेंज होत आला की मग आपण कढीपत्ता घालणार आहोत. असं सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर कांदाही करपेल खाली. आणि आता यामध्ये आपण मोहरी घालूया, छोटा 1 चमचा. त्यानंतर जिरे घालायचे आहेत छोटा चमचा. पुन्हा असं हलवायचं. आता यामध्ये कढीपत्ता घालूया. हे पहा, आता कांदा हे छान सगळं आता परतून झालेलं आहे. तर यामध्ये आता थोडी मी कोथिंबीर घालते. त्यानंतर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि आता हे सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये आता आपण रवा घालणार आहोत. आणि रवा घालून आज थोडंसं छान परतून घ्यायचं सगळं, म्हणजे तेल आणि हे रवा एकजीव होईपर्यंत. हे बघा, आता सगळं मिक्स झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे आणि पाणी ओतून हलवायचं आणि नंतर झाकण ठेवायचे. आता हे मी 3 पेले पाणी घेतलेले आहे, मी हे ओतते सगळं. हे बघा, 3 पेले पूर्ण मी पाणी ओतलेलं आहे यामध्ये. आणि यावर आता झाकणी ठेवायची आहे. एक 3 ते 4 मिनिट झाकून ठेवायचं आहे मंद आचेवर.
हे पण आपले साधारण 3 ते 4 मिनिट झाले असतील. तर मी आता ही झाकणी काढते आणि आता यामध्ये आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले होते ते शेंगदाणे घालते आता यामध्ये. आणि हे आता पूर्ण असं मिक्स करून घेऊया. हे शेंगदाणे मी नंतर का घातले याचं कारण सांगते तुम्हाला. कारण जर आपण हे शेंगदाणे मगाशीच तळल्यानंतर यामध्ये घातले असते आणि परत पाणी ओतणार ना आपण त्यात, मग ते पाणी ओतल्यानंतर झाकणी ठेवणार आणि झाकणी ठेवल्यानंतर हे तळलेले जे आपण क्रिस्पी शेंगदाणे तळलेत चांगले ते असं दमट झाले असते, त्यामुळे मी हे नंतर घातलेत शेंगदाणे आता वरतून. यामुळे काय होतं, हे शेंगदाणे क्रिस्पी राहतात, असेच बराच वेळ क्रिस्पी राहतात आणि खाताना ते खूप छान वाटतात असं. तर यावर आता ही कोथिंबीर घालूया उरलेली जरा. तर आता हा आपला उपमा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.